जय सगळती ज्वालामुखी। तू जगदंबा मरियामा। जय सगळती ज्वालामुखी। तू जगदंबा मरिया। जय सगळती ज्वालामुखी जगदंबा मरियामा। जय सगळती ज्वालामुखी। आहा, जगदंबा मरिया। जय सगळती ज्वालामुखी जगदंबा मरियामा।
अरे वा।
जय सगळती ज्वालामुखी जगदंबा मरियामा, जगदंबा
मरिया हो।
करण जय सगळती ज्वालामुखी जगदंबा मरियामा। जय सगळती ज्वालामुखी जगदंबा मरिया। कमळेर फुले माई दिदी अवतार। तारे वास भरे चराचर। दीन दुखी तारे आधार। जय सगळती ज्वाला। जय सगळती ज्वाला। जय जगदंबा मरिया। कारण वो याडीन प्रार्थना छ, वा। ओन प्रेमेती, विश्वासेती, वा। बलाणू लागच।
वा।
जना हमार कार्य पार पाडच पार। पार पाडच पार। हा, बालाजी काशीराम जाधव, रेवाळ येसापूर, ओंदूर सामती कमळेर फुले सारू 21 रुपया कच।
छ कच? कमळेर फुल कच?
अरे, चवत मानेगडे तळ्यान गोकन तितो।
जाई।
येंडो छी तू।
राणी बागेम?
हा, राणी बागेम। कमळेर फुल छ, हसो मत तम।
हा, माणिक राजा कन छ।
हा। देर छ काय बस? हा, रोज के रोज। तू बेसा। हा, दाचा हम आमर।
कोणी भवनी कीदो जको कोटी कोटी प्रणाम।
हा।
हा।
कारण
जरा थामन मागली तो चालिये।
हा। मस्त छ।
वा।
कारण भवनी वच रे।
वच, वच।
तू भवनी चिंता मत कर।
भक्कमच।
हा, ई तांडो म्हणजे आपणे पेद्दासापूर तांडेर महाराजेन।
हा। हा, मायेर घर कतोई चाल।
मायेर घर।
हा।
दत्तक लेलेच कतोई चालच।
हम सध्या हमार तांडे रेते भी तो सासरवाडी साजू वाटच।
आता आवगे तो?
मायरेमच आवगे।
हा, कोनी काय?
कुणसीच वातेर कमी छेनी।
म्हणजे, म्हणजे?
म्हणजे? आए ठाले की के भरे?
हा, वा. आहे ठाले म्हणजे?
चाले, भरेच चाले.
कोनी काय?
वा.
से आपण कनेर छ रे.
वा.
जीवालार छ.
हाव.
प्रेम दे छ.
वा, वा, वा.
प्रेम येती.
अरे वा.
आवाज करण आवाचा.
वा.
कोनी काय?
हा.
हा. आणि प्रेम हानूच देते रेणो.
अरे वा.
कु देते रेणो?
हा.
हानू प्रेम देते रेणो.
वा, वा, वा.
तर संत को, प्रेम घ्यावा, प्रेम द्यावा, प्रेम हाची जगाचा विसावा.
जगाचा विसावा. हा.
कारण जय सगळा चला मूर्ती. जय सगळा चला मूर्ती. जगदंबा मारिया. निर्माण. तिन्ही तीन काम तिन्ही बेटाना. जगगावाच्या ज्योती चला मोती. जगदंबा मारिया. Hello, hello. तिन्ही तीन काम रोपतानी दिने. मोती, सवाला मोती, जगदंबा मारिया. जगदंबा मारिया. Hello, hello. तिन्ही देवेन तिन्ही काम दिनी.
हा.
तिन्ही देवेन जन्मेन लाई.
हा.
हा?
हा.
तिन्ही देवेन जन्म दिनी, तिन्ही देवेन तीन काम दिनी.
दिनी रे.
कारण वेद सदा मुखेर माई तारो नाम लच, तारो नाम. कारण अमोल काई करेस बा, हमार जीव तार हातेम छ. तू ध्यान बाजू देसच मत.
आंगच लोक जबरीती चावळ घाल दिने रे म्हणा.
हा?
जबरीती चावळ.
काय कर री छो मासी तम? ए मासी, तम काय कर री छो?
माईक जला.
भजन गिजन सांभळ री छो, काय कर री छो तम?
माईक देना, देना.
तू काय बस माईक?
देने, देने, देने.
शांत बेसो. गडबड सरबड मत करो.
हा.
कारण जय सगळा ते चला.
कारण लोक तार नाम लच, ऋषी मुनी साधू संत तार नाम लच।
अरे वा।
कारण हमारे भजने पर देवीदास राठोड, हा, देवीदास बंकट राठोड, रेवळ जीवती, हा, ए भिया सामती सुद्धा 51 रुपया देणगी बद्दल धन्यवाद।
वा।
चालू सेन सुरुवात, चालू सेन सुरू। भाई, अतरा जल्दी केन बघा, एक रन चायला तू।
वो चाय हानू कोनी किदी याडी।
हा?
ढावलो चालो आबे लगू। ढावले गमो कोनी चाय उकळवो। ढावले ढावले चाय उकळवो।
भाई बघा, आमज आई नाही आम्ही, तू चहा होटल जो। चहा काही जर दे दिनी तो।
पिये दे, लोकून पिये दे।
म्हणजे, म्हणजे?
मळणे सत्यानाश करस लोक।
कशी ना?
चाय हरदारोज लोकून।
म्हणजे कुणसो चहा?
ऊच चाय।
चहा को पिवच?
ये ना देंगू चाय भुलावच के।
रेना जाधव, जीवती, उंदूर सामती 21 रुपया देणगी बद्दल धन्यवाद। चहा तरी सदेर पिवच काही सुधाकर?
का एखादी काही सळोई कचोळीच लेन उभे बी।
कोनी काय? हा, हा। कोनी काय? कारण ऋषी मुनी वेदवाणी गाव तारो नाम। हा, हा। ऋषी मुनी, ए भैया, ए ऋषी मुनी वेदवाणी गाव तारो नाम। ओ तारे भरोसे प्यारी फरा प्यारा गाम। तेरा बड़ा एक दुखिया सवला मोगी। धर्मसिंग राठोड, उमरी।
वा।
उटनूर, उंदूर सामती 51 रुपया देणगी बद्दल धन्यवाद। चालू सेन सुरुवात, चालू सेन सुरू। कारण ऋषी मुनी हजारो हजार वर्ष या तार नामेती।
वा।
हा, वलटो टंगन चले गे छ।
हा।
कोनी काई?
वा।
करतानी तारो नाम गावा, तारो नाम। गुरु यानी रे रे मारा यारी साथ। 50 दिने म्हणजे हमारे आडे धणी वेगे काय तर? हाव बडा लोक कमालच करच।
एवढी करावं गेलो?
हा, कडी बोले देणो। कारण ऋषी मुनी, हा, हा। तयारी साथ।
लक्ष्मण पवार चव्हाण, उंदूर सामती कतरा? 51 रुपया वर साथोसाथ। विनोद सुदाम जाधव रेवा धोकोंडा, उंदूर सामती 21 रुपये देणगी बद्दल धन्यवाद। चालू विषय सुरुवात। सुनील बंशी जाधव रेवा जीवती, उंदूर सामती 51 रुपये देणगी बद्दल धन्यवाद। चालू विषय सुरुवात, चालू विषय सुरुवात। तोन अरदास छ, तोन प्रार्थना छ, हा का प्रार्थना छ?
वा, वा।
हा, एकतरी सुंदर बेटी वेरी छ।
मस्त बेटी।
आज माटी माटीच आबाळ गरज रे, तू गरज रे बडा।
वा, अच्छा, हनु समाधान बेसेन छेचा।
हा?
भीक मांगे आवगोस, मस्त मांग रोस कला। भीक मांगे मांग मांग ले रोस।
नी रे, अतरा भिकारी छू।
आबालच केरी।
कोण केरी ती?
उदे ओडी परे, परे बेटी ते नाही आई कोणती हो। केरी ती।
ए, हालो के नी रे।
पेदा सपरेर महाराज म्हणून भीक मांगायची आडी कला। लेल तो माईक हातेन गेटक रोज विंडस, कटोरा झाला काय?
अरे, मग भीक मांगरो छु म्हणजे तमार सारू रे सुधाकर।
हा, हम काय अटल भिकारी नी। हमार सारू भीक मांगणो म्हणजे हम अटल भिकारी।
म्हणजे मात्र भिकारी छु काय?
तू भिकारी छे।
हा?
तू तो अटल बिहारी छे।
कोनी रे? कोनी काय? कारण तर विनंती छ, तर अरदास छ।
हा। हा। अरे वा।
कारण गुरु यानी रे रे मरागी माना सागर। सद्गुरु ऐसा असता पाठी राखा, इतराची लेखा कोण जाणे। करताना एन गुरु लागत। आवाज भुई भुई मत करे रामोल। कोनी काही? हा, काय मत करो। करतानी याडी मर्यामान प्रार्थना किदे। कमी मत वेदन, ज्यादा ही मत वेदन।
हा।
याडी मर्यामान प्रार्थना किदे।
आणि तो हमें देखा सीधी एक मारेस मत।
हा।
असं काही डोळे फटणं मत।
हा?
मिठ्ठा कोल्यार खतने लागायचा।
काही मत करे। आवाज कतरा सुंदर छो। हा, केर, केर।
आम्ही तो सगळेच पैसा।
कोनी काही? हा। काळो छ, पण नखराळो छ।
नखराळो छ। हा।
ओर माई गुण छ।
गुण छ।
मन को भला लागत छ।
म्हणून कुणा हानू छे नी।
हा।
म्हणून छे चालेल तीन वेळा
तो माईकन मुंडो लगान बोलतो।
काही माईकन?
कोण हाव माईक जरा असो तार वाळो। हो, अपूर्व माईक दवा।
कारण काई के काळो छ पण नखराळो।
वा।
नखराळो छ।
हा।
देखो, हा। भलामा कसो रच?
काळो।
काळो रच।
हा।
पण कोकडी कस रच?
पीळ जरद।
कोकडी कस रच?
पीळ जरद।
पीळ जरद कोकडी रच।
वा।
पण भलामा कंती कोकडीन जर बाजू छडायर विय।
हा, तो आडा माणू लागच, आडा।
आडा माणू लागच, आडा।
हा, तरी चिकण चटवी।
तरी दर्शको पर रेल जावच।
हाव।
कोनी काई? हमारे काका शंकर कारभारी रेवा जीवती, ये हमारे काका सामती 50 रुपये देने के धन्यवाद। लालसिंग परसराम राठोड रेवा जीवती, हमारो मोटो भाई, ओंदुर सामती सुद्धा 21 रुपये देने के धन्यवाद। चालू विषय सुरुवात। Vidarbha Social Media TV channel हमारे विशाल राठोड, ये हमारे बंधु सामती सुद्धा 51 रुपये देने के धन्यवाद। चालू विषय सुरुवात, चालू विषय सुरुवात। तर पीळ जरद कोकडी।
हा, काळे झर भलामान पकडी।
ये आंध्रार छोरी छ। हा। ए याडियो।
हा। ये आंध्रार छोरी छ। सांभळ रे कोई? सांभळो, सांभळो या। आजेर रात सांभळो।
आता वेगोच काय?
फक्त मळावो चालू छ, तेरवी कराक बकरा काटा। नितो कराक तर बकरा।
बापरे। कोई उबर रेस काय आणलेलंच नाही। पण वीज मेळ करो कोण?
मग जना की सांभळ रो, मार बात सांभळ।
काय?
तेरे ते हाते पूरे अध्यक्ष रिटायर वे गेले लागा प्रेम महाराज।
मला वीस सर रो कोणी तो ओढी कत जाऊ मग।
हा।
कारण शांत बेसो याडियो।
हाई, हाई जिंदगी हमार समाधान छ।
हाव नी?
हाई जिंदगी घणा समाधान छ।
हेची दान देगा देवा।
हा।
तुझा विसर न व्हावा। हा, समाधान रो।
हाव।
शांत रो।
नवीन स्टोरी महाराज। ये आंध्रार छोरी।
ये आंध्रार छोरी।
महाराष्ट्र दिलेच कोनी कोई। आणि तरी आपणे विदेश आंध्रा लाईट।
भजन बोलून तर
ये आंध्रार छोरी छ।
हा, आणि आवई कना किदो?
कना?
अंधारे मस्त। अंधारे तो छोरी लायो।
लॉकडाऊन एम छोरी लायो।
हा।
लॉकडाऊन वाय।
लॉकडाऊन एम छोरी कोण दिटो?
कोण दिटो?
कसोई आहे का?
वा।
काणो आहे का?
कसोई आहे।
कचरो आहे का?
हाव।
लॉकडाऊन खुलेनी जेरे आंग शेरोज पकड बरं। मरी आता बेटा जोडी दिसक लागो।
आणि लॉकडाऊन एम छिचारून जे छोरी दकाळेल लेगे महाराज।
हाव।
कोणी केच कोनी।
कसेन कोनी के? बचिया तो ठीक, नहीं तो चले गे नुस। रडवा कोण मर?
हा।
वेगी चले।
कोनी काय?
वा।
लॉकडाऊन एम जत्रा मा 10-15 छिचारून वाया किदो।
ऊ सेवा भाया तमेन फेडेन लगाडो रे।
म्हणजे?
देखो, ढोरू छेळी लसेतच बीमारी आई तो।
हाव।
मनक्यान मनक्यान लसेत दे।
हाव रे।
एक जाग लसटो ना आठ एक जण तो नुस। पुष्पराज। पुष्पराज।
कोनी काय?
ओरो खांदो कनाई ऊपर भी कोनी महाराज।
कारण सेवा भायार महिमा आगात छ।
वा।
वेगळंच। आंग आंग मुंगसा केन लगाय आपण?
आंग मुंगसा बळदे।
बळदेन रहते ते।
वा।
आंगाड्या मुंगसा?
बळदेन।
बळदेन।
हानुच रेत भिया।
काही दनेर बाद बाजी पलटी।
हा।
आणि एक माटी काय कीदो, दनभर बळद हाकालो।
हा।
आणि बळद पाणी लेगो।
लेगो।
अब लेगो तो लेगो।
हा नी।
म वरती भजन करन जारो।
हा।
आणि वो बळद खाड्या पाणी भरायला मेलो।
अरे वा।
आणि मुंगसा सकट बळद पाणी पिरे।
शाबास।
मको ना।
हा, हा।
रे मको 3-4 घंटा आवत हाकालो भडा मको।
हा, वो।
बळदेर मुंडे बार मुंगसा तो काढे रे।
हा नी।
महाराज हानू छेनी के लागो, पाणी कचरो तो छाणन पिरेस कला।
शाबास।
है? असे लोक वेगळेच।
हा।
कारण भगवान अब होटो फेरो तो।
हा।
आणि लॉकडाऊन कुण कुण मरे?
हा।
कुण कुण चले गए, एकेरंग पत्तो कोनी रो पत्तो।
हा।
आणि असे लोक वडे?
हा।
असे लोक वडे?
वडे। वडगे।
कसे?
असे। कसे लोक वडे? आबे लोक जीवतो कत वडगे?
कारण भगवान की लाठी आवाज नहीं देती, मगर वो लगती मगर तुम हमको नहीं समझती।
हाँ। वाह।
करतानी मिटे दाग चले जावा बड़ा।
हाँ।
काई लेन आए कोनती रे, क्या लेकर आया जग में, क्या लेकर जाएगा?
मुट्ठी बंद कर आया तो हाथ पसार के जाएगा।
कोनी काई? कवडी कमाल छ भगवान, म मार मन भाग्यवान माणूस।
खूपच।
मार वय कतरी वी अब?
तार वय बी 17-18।
ए, भोकण्या, काही कीची काय? 17-18 चुकाई मग।
आपको वाटत रे।
म्हणजे केपरेन को तू 17-18?
केपरेन कुणी?
उमाई म्हणजे?
न धड भर भरसक मुचे तो न। देखो, छाटर मुठी मध्ये आज लोक।
काही बोलायची रे? मार एक छोरा नववीन छ आणि एक छोरा सहावीन छ। मग कतरा सांगायची? एक छोरा मार नववीन छ।
पत्तार बाल फलो त्यार सगळे बी। हमेन काही मारा।
कोनी रे, वांगेर काळे वेगी।
हा।
अब कोनी?
हा।
कारण महाराज 36 रनिंग छ।
हा।
अब माती मोठे मोठे 75, 65, 55, 45 लोक छ।
हा।
विद्वान लोक छ मार मुंड्या।
हा।
आणि जे लोक माहित ना मन बोलेरो भाग्य मळच।
वा, वा, वा।
कवडा मारो। हा। कारण कवडा मारो भाग्य छ।
वा।
धन्य धन्य भाग्य हमारो, मन धन्य धन्य भाग्य हमारो।
मन चार प्रांतेम फेरारो।
मन चार प्रांतेम फेरारो।
हाव।
हमार कन ये नंगारार किंमत कतरी सर सुधाकर?
महाराज भजन नु कररो छ।
कोण?
घरेर लोक केरे, घरेर महाराज ने केरे।
हाव।
धन्य धन्य भाग्य तमारो।
हाव।
आणि हमेन का बळद चरा चरान मरारो रे महाराज।
काय बोलेची रे?
आज परवाती केरी।
काय केरी?
हनुच केरी।
काय, काय?
धन्य धन्य भाग्य तमारो लोकुन केई आणि हमें बरं जरा जरा मरा रोजी करा।
हा। कोनी रे?
हा।
वंदूर बी धन्य मानू छु हमार घरेवाळी माऊली उन।
माऊली धन्य का कोनी मान?
का?
का कोनी मान?
का?
ई दनभर भारत पडो रस। घर संभाळो।
हैं?
घर संभाळो।
हा, मग ओर सर तो केरो छूं रे।
धन्य।
धन्य मानू छु माऊली।
Hello, hello. हलकट कोई छे।
ए।
बाई बापड़ी भरोसे खायवाळा आपण।
कोनी रे?
हा।
बाई बापड़ी भरोसे कोण रे सुधाकर?
वा, वा।
का? एकमेका सहाय्य करू, अवघाची धरू।
हॅलो।
कारण बाई आणि माटीरो जोड छ।
जोड छ।
बरोबर?
हा, हमार करतानी रात बेरात ताडा तोडस।
म्हणजे कुकाई?
देख नी।
कुकाई?
तार ताडो आप सध्या जगत जीवती नी।
हाव।
आणि तारो खटलो खत।
कोनी रे?
हा।
अब काही बाईनी सोबत बाकीची काही
काही बकळ लोक ले जा रे।
म्हणजे कशाने?
भक्कम लोक ले जा रे।
कोनी रे?
हा।
कारण भाग्य हमारा।
हा।
कारण ते भजने पर ले चिठ्ठी जर लखन दिने तो घणो सुपर री।
चिठ्ठी पर।
हा, चिठ्ठी लखन दो नी, मग आगे वेळ कम छ।
हाते मारी पिसा होटो मत। होटो कनाई न देणो।
काय होतं?
होटो देणोच कोनी।
शिवाजी जाधव मारे फुफा, अटर्नी साहेब उंदूर समिती।
कोण दिनो उसको बाई बापड़ी कने वो बाई बापड़ी कने रंग नोट छ।
युट्यूब एवढी फेर रे। फुफा हानू का कीधो तू? कारण मार फुफा समिती 21 रुपया देने के बाद धन्यवाद। संतोष आडे महाराज गुण आमेलोच काय? अच्छा, हा, हमारे बंधु संतोष महाराज समिती। हा, 101 रुपया देने के बाद धन्यवाद। और साथो साथ ये हानू पिसा दे, कधी भजन वाळा छ। हा, लिस्ट लखन दे सचिन।
हा, घालो बोल।
हा, मोहन जाधव सर, रेवा जीवती उंदूर समिती। 101 रुपया देने के बाद धन्यवाद। चालू से सुरुवात।
तू जको ठोक ठोक केतो जो।
हा। साहेबराव नायक हमारे काका, जीवती तांडेरो नायक उंदूर समिती 51 रुपया देने के बाद धन्यवाद। चालू से सुरुवात, चालू से सुरू। कहा, तम 2 मिनिट जरी बंद कीधे ना, अबे जरी थांबले के ती भजन थांब दुसू।
का तो हमार ऑलरेडी गादी वचाई वचाई। हम सोयच वाळा छा। तम सवारे ते सोय वाळा छा, आणि कुटन सवारे ते सोयच वाळा छा।
तीन जाग कार्यक्रम रास, तीन जाग। तरी आवडा प्रेम येते जागे पर आहे मग।
हा।
की कहा?
हा।
जीवती तांडो म्हणजे आपण जिव्हाळा।
तीन जाग, तीन जाग कार्यक्रम रे महाराज।
तीन जागेर कार्यक्रम।
हेटेरो कार्यक्रम छोडो, टेकडा परेरो छोडो, आणि जीवतीरोच का पकडो मन कोत।
का पकडो जीवती?
जीवती पिसाव।
ए, कोनी रे?
हा।
कारण धन धन भाग्य हमारे।
उपकार मारे याडी बापेरो। उपकार मारे याडी बापेरो। वधुरे भरोसे जागा फरारो। उपकार मारा जन्मेवाळेरो। उपकार मारा पोसेवाळेरो। ए भरोसे जागा फरारो। कारण छ उपकार याडी बापेरो, वंदुर भरोसे देश फररो। कारण, हा, कळगो। आबा येरे बाद अतरा के नान होबरे पर भजन वेई। रघुनाथ महाराज प्रेमनगर हमारे बंधु, ये आता कार्यक्रम सुरुवात करिए। अतराच बोलतो हमारे कार्यक्रम आतच पूर्ण विराम। चुकभूल वे जाय तमार कडे क्षमा मांगन मार कार्यक्रम पूर्ण आत करू छू। जय सेवालाल, जय सेवालाल।